Thank you wish केल्याबद्दल.
म्हणजे तुम्हीच बर्थडे बोलत म्हणते.
हॅपी बर्थडे निर्वाण.
ते दादा हॅपी बर्थडे म्हणाले तुला हॅपी बर्थडे
मला म्हण happy birthday. Thank you wish केल्याबद्दल. माझा बर्थडे आजच होता.
ते दादा हॅपी बर्थडे बोलायला तुला हॅपी बर्थडे.
Saanvi.
पाहिजे पाहिजे कुकडे मोबाईल दे, मोबाईल दे. तू ऐकायला शिकला त्याचा छान कोणाच्या हातात मोबाईल दिसतो का? थांबणार आहे माझं पण कोणाचा आहे मोबाईल आहे का? आता केक कापताय मी पाच सगळेजण मग घरी गेलो काय पाच घरी गेलो. आता सगळे केक कापायला बसले, केक कापायला बसले.
या इथं बसा.
नाही होत तो
अमर नमस्कार अमर, स्वागत आहे अमर, welcome. आरूचा बर्थडे बर्थडे हा.
आता नाही होत ना चालल्या, आता मला नाही होत म्हटलं. काय नाही होत.
धन्यवाद अमर, धन्यवाद, thank you.
दाद्या स्वतः
तिला म्हणायला का thank you. आरू इकडे ये, आरू इकडे. त्या अमर काकाला thank you म्हण. अमर तुझे काकाचे ना, thank you म्हण, thank you काका म्हण.
Thank you काका.
हम्म.
नाही
अमर जेवण झालं का?
बेस नाही करेल, बेस नाही करेल.
सिद्धार्थ दादा बघ ना कसं तयार होतो बर्थडेला. मी सिद्धार्थ दादाच्या व्हॉट्सअपवर टाकला होता मेसेज. बरं बरं बरं. अरे ते केक कटिंग करायला आले ना, तर मग म्हणलं चला लाईव्ह मध्ये केक कटिंगचं चालू करूया. जेवण झालं का अमर?
तो पोयम म्हणून
त्याची पोयम ऐकायला येत ना.
म्हणून तो सोमवार म्हणून दाखवायला
निर्वाण इकडे ये. निर्वाण निर्वाण.
तिथं जा अक्काच्या जवळ, इथे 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 सबस्क्रायबर आहे.
Eating sugar, oh papa. Eating night, no papa. Open now. Ha ha ha.
आता एबीसीडीची म्हण ना बेटा,
पुन्हा एकदा, परत परत.
एबीसीडीची लय मस्त म्हण.
झालं झालं, गेला मग. जेवण झालं का अमर?
A B C D in the
अमर जेवण झालं का? आरूचे दात उंदीरांनी खाल्ले का? हो, उंदरांनी खाल्ले तिचे दात. उंदरापेक्षा बी घुशीने खाल्ले, घुस.
शर्ट पाहिला खालून चढत आहे.
हो जेवण झालं. बरं बरं. काय काय होती भाजी आज?
गजरा कुठे गेला बाई?
गजरा गेला काय?
दिसून राहिला की नाही गजरा? ते ते इकडनं बसतील, आपण आम्ही तिकडनं बसतो खाली.
शाबास निर्वाण. हो खूप हुशार आहे अरे तो.
ते
या वर्षीपासून स्कूलला जायला लागला ना, मस्त हे करतो.
आम्ही इकडनं बसतो ना असं. बाई ते पडणार ना त्याच्यावर.
कोण कोण आहे लाईव्हला? लाईक करा, सबस्क्राईब करा.
ओ ते
जनरेटर चालवला इतकं भारी वाटलं. पहिलं स्टेप भाव्याला.
इकडनं
त्यांनी तशा वायरिंग लावल्या.
कोण कोण आहे लाईव्हला? लाईक करा, कमेंट करा, लाईक करा.
दादा.
याच्यावर आहे का देऊ?
आलो.
एक नंबर लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल अमर. चला या लाईव्ह मध्ये सर्वांनी केक कटिंग करायचं आहे. एक प्रश्न म्हणून विचारतो की कधी कुणाच्या
अरे हा एका साईडला गेलं.
हो, पॅन्ट दिसून राहिला तुमच्या पॅन्ट.
मी काय आणतोय
कानाखाली लागवली आहे का आयुष्यात?
म्हणताय, एका साईडला गेले की एका साईडलाच करतोय माणूस.
आठवण शेअर करा. नाही नाही संदीप दादा, मी कधीच कोणाच्या कानाखाली मारली नाही.
दादा, एक काम करा तुम्ही.
मला गरज पण नाही पडली कधी कोणाच्या कानाखाली मारायची. अंडा भुर्जी, अच्छा. संदीप दादा, कैलास, अमर, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचे.
हे काय?
नमस्ते कैलास, नमस्ते. बर्थडे सेलिब्रेशन करायला आलो बा.
मस्त आहे.
हॅलो दीपक म्हणतायत. हॅलो अंकलजी. हॅलो दीपक भैया.
नाही ना.
नको रे राहू तरी खड्याचं कसे फोटो पाहिजे तसे फोटो.
पहिला फोन भाव्यालाच केला. वेल्डिंग मशीन खराब हो. अरे यार, क्या यार, क्या फोन काय म्हणतो.
त्याला आहे ना ते असं सरळ घासायला घास नाही घ्यायचा.
मी घेऊ का? धर.
आणि त्या दिवशी मग हे केलं बाळा, माझा चष्मा आण. मग हे केलं मी.
चष्मा दे रे तुला.
मग रात्रीची वेळ आली. रात्री कुठं त्यांनी दुसरी मशीन आणली आणि ते त्याला चारही फेज येत आहेत.
जरा थांब कुकू लावून.
चार पेज.
हा, एक आर्थिंग भेटायला पाहिजेत ना, एक न्यूटन भेटायला पाहिजेत आणि दोन फेज. काय कसलं काय, चारही फेज सगळ्या याला प्लस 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 येत होतं. आणि मग रात्री तेवढ्या रात्री मेसेज चालू होतं, मी वाचत होतो, मी काय हे नाही केलं. सकाळी सकाळी मला आज म्हणतो अक्षुदा म्हणतोय, अरे यार क्या यार, वो उतना भी नहीं देखने आता यार, समझ में नहीं आता क्या क्या चल रहा है अपना, कोई किससे कुछ बात नहीं करता, कुछ नहीं, क्या वो समझ में नहीं आता क्या पहले वो जनरेटर का ये क्या प्रॉब्लम है. मतलब मैंने आपको तो फोन किया था, मैंने आपको ही सामने सामने बोला था कि मंटू आशु भाई एक बार चेक कर दीजिए वो जनरेटर चालू था क्या.
एक त्या तनुच्या
मेरे सामने आपने किसी को फोन लगाया था कि हाँ जनरेटर चालू, मैंने चालू उधर भेजा है. अरे यार जाने दे यार, छोड़ दे, देख ले अभी क्या होता है. सकाळपासून अजिबात कुणाचा फोन नाही, जनरेटर किंवा काय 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 काहीच नाही.
हो, त्यानं हात केला.
कोणाचा बड्डे कोण देते हातात?
मग काय तर घ्या वहिनी. वहिनी घ्या ना.
स्पेशल चाकू आणा. भारेवाला भारेवाला. आपल्या नाही गेलं तर.
ते मायस्टिक केलं काल. त्याला सांगितलं की हा ठीक आहे, तुझे लगेच पैसे देतो. मायस्टिक झालं तरी पैसे नाही. सुबह देता हूँ. कसलं काय, सकाळी नाही, दोपहर को देता हूँ, दोपहर को नहीं, शाम को देता हूँ, शाम को नहीं, रात को देता हूँ.
बघा, बड्डे आहे त्या पोरीचा.
फक्त तुमचा
त्यांना मला चाकू लागे ना कोणाला?
मी सेटिंग हुकवली.
तो चाकू आता द्यायचाच नव्हता.
चाकू लागे कोणाले?